AR न्यूज लेडीज स्पेशल प्लॅटफॉर्मतर्फे आयोजित मकर संक्रांतीनिमित्त 6 व 7 जानेवारी 2024 रोजी शॉपिंग फेस्टिवलचे शानदार उद्घाटन करण्यात आले होते. प्रमुख पाहुणे यशस्वी महिला उद्योजिका, अहमदनगर किचन्स सौ रेणुकाताई वराडे, HS solution training सेंटरच्या संचालिका व इनरव्हील क्लब ऑफ अहमदनगरच्या प्रेसिडेंट सौ श्रीलता आडेप, वेल्वेट युनिसेक्सच्या संचालिका सौ उमा बडगू, लक्षवेध मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह लिमिटेडचे संचालक श्री निलेश फुंदे सर, त्रेता व्यावसायिक व त्रेता ग्रीन एजन्सीचे संचालक श्री प्रशांत दरेकर सर या मान्यवरांच्या हस्ते फीत कापून शॉपिंग फेस्टिवलचे उद्घाटन करण्यात आले होते. सौ रेणुकाताई त्यांच्या मनोगतात म्हणाल्या की, महिला ही कोणत्याही क्षेत्रात कमी नाही हे श्रुती मॅडमनी दाखवून दिले. महिलांनी स्वतःला प्रूफ केले पाहिजे, स्वतःचे अस्तित्व सिद्ध केले पाहिजे. या शॉपिंग फेस्टिवलमध्ये घरगुती महिला उद्योजिका दिसत आहेत. यामध्ये मकर संक्रांत वाणाच्या वस्तू, हलव्याचे दागिने, handmade showpiece, bags, beauty products, मसालेज यासारखे असंख्य स्टॉल दिसत आहेत. AR न्यूजच्या मुख्य संपादिका सौ श्रुती बत्तीन बोज्जा मॅडम व मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह सौ रोहित गांधी सर यांनी सर्व नगरकरांना आवाहन केले आहे की सर्वांनी शनिवार रविवार या 2 दिवशी वेगवेगळे स्टॉल बघण्यासाठी शॉपिंग फेस्टिवलला अवश्य भेट द्या असे सांगितले आहे.